भारतीय जनता पक्षाजवळ असं कोणतं गणित आहे आणि कोणतं या ठिकाणी यंत्र आहे की नक्की लोकांचं मत कसं ते बदलतात आणि लोकांच्या मतांचं परिवर्तन खरंच मतदानात होतंय का? विरोधकांनी केलेले आरोप आणि त्या आरोपांचं पुढे काय झालं जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये. मंडळी, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निकाल लागला त्याच पद्धतीने आज बिहारमध्येही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा निकाल लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये निकाल लागला, मतचोरीचा आरोप झाला. विरोधक मतदान चोरी कशा पद्धतीने होते हे वारंवार दाखवण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्याकडे ना निवडणूक आयोगाने लक्ष दिलं ना या ठिकाणी सरकारने विरोधकांचं म्हणणं ऐकून घेतलं. नक्की घडलंय काय? बिहारच्या राजकारणातून इतका मोठा आर जे डी आणि काँग्रेसचा सुपडा साफ होण्याचं कारण काय आहे जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सरकार आलं, लाडकी बहीण योजना लागू केल्यानंतर लाडक्या बहिणीने आम्हाला भरभरून मतदान केल्याचा या ठिकाणी निर्वाळा आणि या ठिकाणी सांगण्यात भाजप यशस्वी ज्या पद्धतीने झालं त्याच पद्धतीने बिहारच्या निवडणुकीच्या तोंडावरती याला नक्की भ्रष्टाचार म्हणायचा, मतदान खरेदी म्हणायची की मत चोरी म्हणायची, हा जनतेच्या मनातील संभ्रम हा कायम राहतोय. निवडणूक जाहीर झाल्यानंतर विकास कामांपेक्षा या ठिकाणी ज्या पद्धतीने लाडक्या बहिणी बिहारमधल्या महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा करण्यात आले, हा महत्त्वाचा एक निर्णायक निर्णय ठरलेला आहे. तो बिहारची जशी निवडणूक जवळ येत होती त्याच पद्धतीने त्या ठिकाणी मतचोरीचा, डबल मतदार नावांचा आणि मतदान याद्यांचा घोटाळा राहुल गांधी यांनी थेट प्रत्यक्ष प्रत्यय देऊन या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या समोर त्यांचे म्हणणे मांडले. मात्र याच बिहारच्या जनतेने पुन्हा एकदा ज्या पद्धतीने राहुल गांधींच्या सभेला गर्दी केली, या ठिकाणी तेजस्वी यादव यांच्या सभेला गर्दी झाली आणि इतका मोठा फरक कोणत्याच या ठिकाणी सर्वेमधून समोर आला नाही, तो अचानक इतका बदल कसा झाला हाही एक पडलेला प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असंच प्रकारचं निकाल समोर आला आणि राज ठाकरेंनी याबद्दल आपलं मतही व्यक्त केलं होतं. या ठिकाणी विजयी उमेदवाराला सुद्धा आश्चर्य बसला की मी निवडून कसा आलो. मंडळी, वोट चोरीचा मुद्दा हा विरोधकांनी लावून धरला, मात्र काही जरी झालं तरी आज सत्तेमध्ये बिहारच्या निवडणुकीच्या निकालातून भाजप नितीश कुमार पुन्हा एकदा सत्तेत बसलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जसा अपेक्षित निकाल लागला नाही त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा अपेक्षित निकाल हा लागला नाही. संजय राऊत यांनी स्पष्ट केलेला आहे, हा निकाल लागला तो महाराष्ट्र पॅटर्न, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये घोटाळा करून हे सरकार निवडून आलेलं आहे त्याच पद्धतीने हा निकाल आणि या ठिकाणची निवडून आलेलं सरकार आहे. यापेक्षा वेगळं काही या ठिकाणी निकाल येण्याची आम्हाला अपेक्षाच नव्हती. तर तेजस्वी यादव यांनी सकाळी स्पष्ट केलं की निवडणूक मशीन या ठिकाणी कशा मोजायच्या, स्लो घ्यायच्या, कुठे फास्ट घ्यायच्या, हे दिल्लीमधून हालचाली सुरू आहेत. या एकंदरीत निकालावरून इतका मोठा फरक कधीच अपेक्षित नव्हता. मंडळी, नक्की लाडक्या बहिणींचा या ठिकाणी जो खात्यातील दहा हजार होता हा त्याचा विजय म्हणायचा की देशाच्या राजकारणात पहिल्यांदाच निवडणुकीच्या तोंडावरती सरकारचा पैसा हा जनतेच्या खात्यामध्ये असा वाटप करून मतदान विकत घ्यायचं, असाच काही फंडा भाजपचा चालू आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं की बिहारचं सरकार कशा पद्धतीने आलं? वोट चोरीचा मुद्दा गाजला, मात्र वोट चोरी ही सिद्ध झाली का की या ठिकाणी घोटाळा की नक्की काय निकाल काय सांगतो? कमेंट करा. धन्यवाद.